आपले केस लांब, जाड, काळेभोर असावे असे प्रत्येक स्त्रीला वाटते, पण सध्याच्या जीवनशैलीमुळे केसाचा पोत खराब होतो आणि आता काय करावे हेच समजत नाही. आवळ्याच्या तेलात फॅटी ॲसिड, व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे केसाची मुळे मजबूत होतात आणि केस गळतीसुद्धा कमी होते. तुळशीच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तुळशीची पानं केसांची निगा राखण्यासाठी योग्य ठरतात. तुळशीच्या पानाचा रस किंवा त्यापासून बनवलेले तेल केसांना डोक्याला लावल्यास खाज कमी होते. जास्वंदाच्या तेलाचा वापर नियमित केल्याने केस वाढण्यास मदत होते आणि डोक्याच्या त्वचेला पोषण मिळते. कढीपत्त्याची पाने आपल्या केसातील मेलेनिन हा घटक टिकून ठेवण्यास मदत करतो, त्यामुळे केसाचा रंग टिकून राहतो. सायट्रस तेलाचा वापर केल्यामुळे केसामध्ये खाज येण्यापासून सुटका होते आणि कोंडा देखील कमी होण्यास मदत होते. मजबूत केसासाठी तेलाने केसाची नियमित मालिश करणे योग्य ठरते किंवा गरजेचे ठरते. 5-6 जास्वंदाची फुले, एक वाटी सुकलेला कढीपत्ता आणि थोडेसे आवळ्याचे तुकडे खोबऱ्याच्या तेलात एकत्र करून ते मिश्रण चांगले उकळून घ्यावे. हे तेल सुरुवातीला 1 महिना रोज रात्री केसांना लावावे, नंतर शॅम्पू करायच्या अगोदरच्या रात्री लावावे. यामुळे केस लवकर काळेभोर होण्यास मदत होते. काळे तीळसुद्धा आहारात समावेश करणे फायदेशीर ठरते. काळे तीळ खाल्ल्याने पिकलेले केस काळे होण्यास मदत होते. केमिकल्सयुक्त रंग केसांना लावणे टाळावे, त्याऐवजी नैसर्गिक कलर लावावे. मेहंदी आणि आवळा पावडर सारख्या प्रमाणात घेऊन त्यात कॉफी पावडर घालावी. कॉफी पावडर जितकी घट्ट असेल तितका केसांना कलर डार्क येईल. यामध्ये दही आणि पाणी घालून पेस्ट करावी आणि 1 तास झाकून ठेवावे. एका तासाने केसांना ही पेस्ट लावावी व 2 तासानंतर केस धुवावे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.